केंद्र शासनाच्या प्रस्तावित वाढवण बंदराच्या हालचालींना वेग आलेला आहे. जे एन पी ए कडून आज Palghar जिल्ह्याच्या पश्चिम किनारपट्टीवरील वरूर वाढवण या किनारपट्टीवर पोलीस बंदोबस्तामध्ये ड्रोनद्वारे या ठिकाणी नजर ठेवली जाते. समुद्राला येणाऱ्या भरतीचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे ड्रोनद्वारे. मात्र हे सर्वेक्षण स्थानिक उधळून लावणार असून पोलीस प्रशासन आणि सर्वेक्षणास आलेले अधिकारी यांना पुन्हा माघारी फिरायला लागल्याचं देखील समोर आलेलं आहे. वाढवणचा मुद्दा तापताना दिसतोय, यामुळे वाढवण बंदराचा विरोध कुठेतरी पुन्हा एकदा तीव्र झालाय की काय अशी चर्चा आहे. अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी प्रवीण बाबरे यांच्याकडून. प्रवीण, काय घडतंय नेमकं तिथं? आता वाढवण बंदरावरून पुन्हा एकदा वातावरण तापलेलं आहे Palghar मधलं, अशी बातमी येते.
नक्कीच लागवी, आपण बघू शकता की Palghar जिल्ह्यातील हे जे प्रस्तावित वाढवण बंदर आहे या बंदराचं सर्वेक्षण कुठेतरी चालू आहे. एकूणच पाहायला गेलं तर जगातील जी दहा बंदरं आहेत या दहा बंदरांपैकी एक प्रमुख बंदर असं हे Palghar जिल्ह्यातलं जे वाढवण बंदर आहे हे ओळखलं जाणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता केंद्र सरकारकडनं याच्या हालचालींना वेग आलेला. एकूणच पाहायला गेलं तर राज्य शासनाची ह्याच्यामध्ये जवळपास अठ्ठावीस टक्के भागीदारी असणार आहे, तर केंद्र शासनाची बहात्तर टक्के भागीदारी असणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता कुठेतरी या सर्व हालचालींना वेग आलेला आहे. आणि आज Palghar जिल्ह्यामधील जी पश्चिम समुद्र किनारपट्टी आहे, किनारपट्टीवरील वरोर आणि वाढवण हा जो भाग आहे या भागामध्ये समुद्र समुद्र किनाऱ्यावर आज एक ड्रोनद्वारे सर्वेक्षण करणार येणार होते. एकूणच पाहायला गेलं गेलं तर आज आजपासून पुढील पाच दिवस ही समुद्राला मोठी भरती येणार आहे आणि त्याच भरतीचं सर्वेक्षण हे या ड्रोनद्वारे करण्यात येणार होतं. स्थानिकांना कुठेतरी ही माहिती मिळाली आणि कालपासूनच जो वरोर भाग आहे आणि वाढवण भाग आहे या भागांमध्ये पोलीस बंदोबस्त लागला होता. स्थानिकांना कुठल्याही प्रकारची माहिती दिली गेली नाही आणि या बंदराला स्थानिक पातळीवर हा विरोध हा प्रामुख्याने आढळतो, पाहायला मिळतोय. आणि हे जे सर्वेक्षण आज सकाळी पाच वाजेपासून सुरू करणार होतं, स्थानिक जेव्हा कळलं की एकत्र झाले आणि या सर्वेक्षणाला विरोध केलेला आहे. एकूणच पाहायला गेलं तर वाढवण बंदराचा हा जो जो संघर्ष हा तीव्र झालेला पाहायला मिळतोय. लागवी
अगदी आता त्या ठिकाणी बंदोबस्त वाढवलाय का, काय नेमकी परिस्थिती आहे, यावर काही स्थानिक पातळीवर बैठका होणार आहेत का, काय नेमकं घडणार आहे? कारण अशी जर स्थिती असेल तर पुढचे चोवीस तास Palgharच्या दृष्टीनं फार महत्त्वाचे आहेत.
नक्कीच लागवी, आता सध्या जी परिस्थिती आहे, हे जे सर्वेक्षण आहे सर्वेक्षण पूर्णपणे उधळून लावलेलं आहे. स्थानिकांनी जे सर्वेक्षणाला आलेले अधिकारी होते या अधिकाऱ्यांना पळवून लावलेलं आहे. एकूणच पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा होता.
जे सर्वेक्षणाला अधिकारी आले होते त्यांच्याकडे स्थानिकांनी कागदपत्रे मागितली की आमच्याकडे आम्हाला काही कागदपत्रे दाखवा तुमच्याकडे, मात्र अधिकारी वर्गाकडे कुठल्याही प्रकारचे ठोस सर्वेक्षणाचे पुरावे नसल्यामुळे स्थानिकांनी हा सर्वे उधळून लावलेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज संध्याकाळी किंवा आता या जो दुपारचा कालावधी आहे या कालावधीमध्ये जे स्थानिक आहेत ते एकत्र येणार आहेत आणि ते एक
अगदी अगदी निश्चित स्थानिकांच्या प्रतिक्रिया सुद्धा समोर येतात. प्रवीण, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणच या सविस्तर माहिती करता. ऐकूया काय म्हणणं आहे स्थानिकांचं.
युवा संघर्ष समिती आणि वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती या दोन्ही संघर्ष समिती मिळून हा आणि गावकऱ्यांनी मिळून हा सर्वे थांबवण्यात आलेला आहे. खरं तर गावाला कोणाला काही माहिती नव्हतं. सर्वेची एजन्सी डिरेक्टली पोलिसांकडे गेली. पोलिसांनी सुद्धा आम्हाला पत्र दिलं नाही ना त्या एजन्सीने पत्र दिलं. सरळ सकाळी फौजफाटा लावण्यात आला. डिरेक्टली ते ड्रोन सर्वे करायला लागलेले होते. गावकऱ्यांना जसं कळलं की बाबा अशा स्वरूपाचा सर्वे चालू आहे, त्यावेळी सर्व गाव जमा झाला आणि आम्ही गावकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारले की बाबा तुम्हाला कुठल्या प्र आधारावरती तुम्ही सर्वे करतायत, तर हे म्हणतात की आमच्याकडे परवी परवानगी आहे. पण शेवटपर्यंत त्यांनी कुठलं परवानगी लेटर दाखवलं नाही. पहिले तर पोलिसांनी आम्हाला अशी धुळफेक केली की यांच्याकडे सर्वोच्च न्यायालयाची वर्क ऑर्डर आहे असं, कारण सर्वोच्च न्यायालयाने आता निरीच्या रिपो निरीला अपॉइंट केलेलं आहे त्यांचं मत मांडण्यासाठी आत्तापर्यंत झालेल्या सर्वेवरती, आणि निरी प्रत्यक्षात हा सर्वे करायला करायला करणं अपेक्षित होतं. परंतु निरीच्या ऐवजी ही I T D C G नावाची कंपनी आहे, ज्या कंपनीला टेंडर मिळालेलं आहे वाढवण बंदराचा भराव करण्यासाठी, तर ती कंपनी अत्यंत खोटारडेपणा आहे इथे येऊन सांगते की आम्ही सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला अपॉइंट केलेलं आहे इथे सर्वे करण्यासाठी. अशा प्रकारची भोळ्याबाबड्या गावकऱ्यांची धुळफेक करून ते आज सर्वे करू पाहत होते भरतीवडी क्षेत्राचा. तर त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना विचारलं की बाबा तुम्ही तुम्हाला जर इथे यायचं असेल, तुम्ही जर लोकशाही मानत असाल तर सर्वात अगोदर तुम्ही ग्रामपंचायतीला पत्र द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर मग तुम्ही पुढे ग्रामपंचायतीला पत्र दिल्यानंतर गावकरी जे काही ठरवतील की बाबा त्याला तुम्हाला सर्वेला परवानगी द्यायची नाही द्यायची, या ग्रामसभेवरती सर्व सगळं काही ठरेल. परंतु तसं काही न करताना पोलिसांनी आम्हाला पत्र दिलं ना ह्या सर्वे करणाऱ्या कंपनींनी पत्र दिलं आणि सरळ आजही सर्वोच्च न्यायालयाचा इंटरियम आदेश असा आहे की कोणत्याही प्रकारचं काम इथे जोपर्यंत निकाल लागत नाही तिथपर्यंत करण्यात येऊ नये. परंतु ज्या कंपनीला टेंडर मिळालंय ती कंपनी जबरदस्ती काम करण्याचा प्रयत्न.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.